नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये दिग्रस या ठिकाणी जर बघितलं आपण 4500 रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. मलकापूर असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, हिंगणा असेल, नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाचा सोयाबीन अपडेट रेट आजचा जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारभाव वेगळ्या पद्धतीने चाललेला आहे. काही वेळेस बाजारभाव वाढत आहे, काही दिवशी बाजारभाव कमी होत आहे. आता थोडासा पावसाचा यामध्ये थोडासा परिणाम होतो. काही ठिकाणी पाऊस कमी जास्त झाला, आवकमध्ये घट कमी जास्त होत आहे, परंतु बाजारभाव लवकरच स्थिर होऊन वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चला तर आजच्या मितीचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेऊया. पहिलं मार्केट, दुसरं मार्केट, तिसरं मार्केट, जे टॉप मार्केट आहे 5, याविषयीचा सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. महाराष्ट्रात सोयाबीनला जर बघितलं आपण लातूर परिसर सर्वात टॉप असतो. त्याचबरोबर उदगीर असेल, मलकापूरसुद्धा महाराष्ट्रातील सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे मेहकर मार्केट. मेहकरमधील सोयाबीनला 390 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला मेहकर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा सोयाबीन मार्केट 1300 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये 40 ते 45.20 रुपये प्रति क्विंटल पाहायला मिळतो. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी काटोल 170 क्विंटल आवक आले आहे. 4000 ते 4530 रुपये काटोल शहरामध्ये आजचा बाजारभाव आहे. सरासरी दर काटोलमध्ये 43, 44, 45 रुपये आपल्याला दिसतो आहे. वाशिममध्ये 1800 क्विंटल आवक आले आहे. सर्वाधिक बाजारभाव जो आहे 4511, सर्वात कमी बाजारभाव जो आहे 3800 रुपये. सरासरी दर चांगल्या क्वालिटीची पिवळी सोयाबीन जे आहे 3400 ते 3800 ते 4500 रुपये आपल्याला दर पाहायला मिळतो. यानंतर अमरावती 1674 क्विंटल आवक आले, 4100 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती येथील टॉप क्वालिटीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव 4500 4600 रुपये सर्व ठिकाणी सारखाच बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यामध्ये बार्शी बघितलं आपण 4300, कारंजा 4500, त्याचबरोबर तुळजापूर 4200, अमरावती 4300, मेहकर 4335, लासलगाव 4500, बारामती 4250, अकोला 4400, चोपडा 4000, त्याचप्रमाणे वाशिम 4400, 4500, मूर्तिजापूर 4400, 4500, मलकापूर 4400, 4500, डिग्रस 4500, जामखेड 4000 ते 4100, गंगाखेड 4400, 4500, त्याचप्रमाणे उमरगा 4100 ते 4200, पालम 4300, 4400, काटोल 4200, 4300, देवणी 4300 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.